नमस्कार, मी शुभांगी भूती बोलते, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून. कमी दाबाचं क्षेत्र जे मध्य प्रदेशवर आहे आणि वाऱ्यांचा वेग समुद्रामध्ये आणि सोबतच किनारपट्टीवर वाढलेला आहे. त्याच्यामुळे आज संपूर्ण कोकण पट्टीवर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्या अनुषंगाने पालघरला जोरात पाऊस होण्याची शक्यता आहे. आजसाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरीला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सोबतच वाऱ्याचा वेग वाढलेला आहे, त्याच्यामुळे त्याला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. सिंधुदुर्गला सुद्धा येलो अलर्ट जारी केलेला आहे. तिथं मुसळधार पावसाची पडण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याचा जो भाग आहे, सातारा, पुणे इथं हेवी टू व्हेरी हेवी म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच वाऱ्याचा वेगसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे त्याला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. अधिक माहितीसाठी प्रादेशिक हवामान विभागाच्या वेबसाईटला व्हिजिट करा. धन्यवाद.